चालले, चालले, चालले. अरे हो, कान्हा बा.
हा मित्रांनो.
नाही तर हागरांनो, मित्रांनो.
सर्व नाद सोडा.
हरिनाम जोडा.
याच्याने उतराल तमाशात पाहिलं राधा आणि कृष्ण, भजनात पाहिलं यांचं नाव घेतल्याशिवाय
होती रात. राधा आणि कृष्ण. कुठलंही कार्य पार पडत का समाप्त होत.
हे धंदे कोणी करावे?
एक तर श्रीमंत माणसाने का नंग्या माणसाने करावं?
आपल्यासारख्या मध्यम पार्टीने जर केले.
कोणत्या टायमाला आपण कोरड्यान वाहून जाऊ, उसका बाकी भरोसा नाही, त्याचा बाकी भरोसा नाही.
शिवाभाऊ.
हो भाऊ.
पाचोरी जाय मुंबई जायला होतो. पाचोरीस मा आतेच घरून हो. तुनी घरनी बाई, मनी वहिनी, तिला भेटा नाही चालतं भाऊ.
शांताराम बाबा.
हा?
तुम्ही काय मन कर माझं नाव काढता मी?
बापरे, बाई नाव काढता गाणं म्हण राय ना.
रडी राहू बापू, तुमले काय रडा नाव नव्हतं ते बाई गेला भाऊ, तुम्ही कर माझं नाव काढता रडा गेला मन करे बाई मरी गई ना.
कोणी घरनी बाई?
मन घरी बाई.
कुणी घरनी बाई?
हा.
मरी गई?
हा.
पट्टी?
नाही ना, अर्धी अर्धी टांगेले बोकडे सारखी घरमा. बापू, तुम्ही कोणत्या टक्केने पीठ पीठ खाता काय?
तसं नाही रे भाऊ, काय त्या माऊलीना स्वभाव होता रे.
आता तू बी रडशील, माझी बी रडवशी जाते.
असा कसा स्वभाव? अरे आपल्या तांडाला लोक कधी बी तुना घरी येत तर ती माऊली कोणलेच नाही म्हणे ना भाऊ.
कशाला बापू?
खावा प्यावानं, जेवा खावानं, खावा प्यावाचं.
काय खावा प्यावा, द्यावा खावा द्या, काय नाही, एवढा हुंडो पडला तुम्ही एकच शब्द मला बोलला कसं करता का?
पहिली बाई मरी गई.
मरी गी दादा.
आते?
दुसरी बाई केली हो.
का बरं?
पोरेच नाही करता.
हा, या वरसाळ तांडसना पोरे करता.
शाबास. खर्च मी करून त्याचा फायदा त्याचा करता नाही, मला संतती येणार करता.
बरोबर पाळ दया बरं बेटा.
भेटा, भेटा.
बेटा. वरसाळे तांडा आणि वरसाळे तांडा आणि वरसाळे तांडा आणि वरसाळे तांडा आणि वरसाळे तांडा परिसरातून आली पाहुणे मंडळी. आतापर्यंत जे आपण घर कुठं असल? कोणाला तरी विचारून गेलो, मी एवढा अनपढ आहे का? हे लाल लाईट आहे, इथं घर माझंच आहे. अगे शिवाची आई, बाहेर ये.
काय झालं शिवाजी बाप?
आईला घरातच बसती, घरातच बसती.
शिवाना बाप.
आहा.
शिवाना बाप.
तुम्हाला सांगू पण सापडत नाही का हो?
मना पोरेन नाव आहे शिवा.
हा?
मना पोरेन नाव आहे शिवा.
हा, तुना पोरानं शिवा.
बरोबर आहे ना माय? आपलं पोरेन नाव कसं आहे कालू? आपलं पोरेन नाव कसं आहे कालू?
सर्व काम काय फुकटना पोरे पडे का? गुडघं फोडणं पडतं ना पोरगा पैदा करायसाठी कष्ट हो का?
तुला म्हणणं बरोबर आहे. आपलं पोराचं नाव कालू, त्याबद्दल काय वाद, पण त्याचं ओरिजिनल तसं लगीन व्हायले.
आणि आपलं?
आपलं कुठे लगीन व्हायले हो?
आणि मग?
मी तो रान ठेल नाही का?
ए, माय वा, मग भाऊ कोण आहे?
अहो, रानना पोट नाही कोण आहे ना बरं?
कारण मी रानना पोट नाही का सकाळ मला गावना पोरं रानना पोटना
नाही, म्हणालेच पाहिजे तुला रानना पोटना. का हो?
काय आहे ना?
बाई ना बायको पायणार ना पित्तर बसाडू तुम्ही.
बायको कोणी पाहिले?
मी पाहिले.
पित्तर कोणा बसतात?
तो बघ नाही शकट कर.
काय झालं?
राम राम आप्पा.
हा, राम राम दादा.
आता हो काना बाना भाऊ.
राम राम.
बाई कोण आहे?
मन माय. मागणी बायको आहे ती.
आई बाई.
हा.
तुम्ही बायको आहे?
बायको आहे.
आणि नवरा?
इनन. हा?
इन नवरा.
आप्पा, हा, सकाळीनच दहावं आहे त्यानं.
अरे, अरे, अरे. इथलं नजीक पण येसू. ताना रिसन कारण मग बुंदी खावायला येसू. उरली बुंदी ताना बसू. घर लई जासू.
मना कारण नाही बुंदी. का बरं तू लोसण चालणार नाही का?
कारण मग लोसण खावतस.
नालायक ना, मन बायको मी तीन नवरा आहे ना.
म्हणजे तुम्ही बायको.
बायको.
आणि तुम्ही तिना आप्पा, खरं सांगा, इल कोणतं गावले देईल?
नवरा. हा?
इले कोणतं गावले देईल?
तुला देवाना विचार ना.
कोणले?
तुले.
माले? नका.
ल्या हो.
नका.
ल्या हो.
नका हो.
ल्या ना हो.
देखा तुमची इच्छा.
विचारी तोच संसारी नंतर कायमचा भिकारी. तमाशा तमगुण भाषा, तमाशा नाच करा, तमाशा अगोदर भाषा, नंतर तमाशा. मित्रांनो, आमचं जीवन म्हणजे एक पाखरासारखे. पाखरं कसं या झाडावरून त्या झाडावर, त्या झाडावरून त्या झाडावर, तसं आमचं जीवन आहे. ज्या गावाच्या पांढरा आमचं अन्न पाणी आमच्या नशिबात आहे, आम्ही त्या गावात जातो. आमचं अन्न पाणी संपलं म्हणजे आम्ही ऑटोमॅटिक जातो. याला काय म्हटलंय? तेरा रिज़्क तुझे ढूंढे, दिल में रख आराम. दाने दाने पे लिखा होता है खाने वाले का नाम.